वर्धा जिल्ह्यातील यशवंत प्राथमिक शाळेमध्ये साने गुरुजी यांची जयंती व मेरी क्रिसमस सेलिब्रेशन कार्यक्रम मोठ्या उत्साहात चोवीस डिसेंबर सकाळी अकरा वाजता यशवंत प्राथमिक शाळा अल्लीपूर येथे साजरा करण्यात आला. साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करण्यात आले, हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर उपस्थित शिक्षकांनी साने गुरुजी बाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर उपस्थित सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी मेरी क्रिसमस सुद्धा साजरा केला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या.
पटकन कार्यक्रमाच्या वेळेस उभं राहायचं. चला करा, चला करा. तिथे उभी राहा. मॅडम, तुम्ही इथं जा. ते विसरून जाते. हा, क्लॅप्स गो.
maharashtra T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.
এই আপোনাৰ ফোনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক one eight hundred three one three one two one two লৈ।